लय डोक्याला ताण झाला आता, लय लोकांनी येड्यात काढलं मला आता. शांती शांती ए शांती, त्या माहाईला इच्छा शिक शांती.
अहो मी इकडे आहे.
हा
इकडे झोपेल होते. काला गागत आहे?
इकडे झोपली का तू?
हा,
हा का? अरे वा.
एवढी झ- झोप लागली होती गाढ मस्त.
तुला ना तुला झोप लागेल ना मग, कारण तुला आता मला तू संपायला निघाली ना मावाला संपायला मला
हा, काय कायच संपवायला?
ते सकाळी गावात दर्शनाला गेलो.
हा
अरे गावातले पारावर बसेल लोक दर्शन करून, मी देवाला दर्शन करायला गेलो.
हा हा,
बरं म्हणा बाबरावला दर्शन करून येऊ द्या म्हणा, मग आपण बाबरावला सांगू.
हम्म. काय सांगू?
तो काय टाकले स्टेटसला?
कुठं काय टाकले?
काहीच नाही टाकले का?
नाही.
काहीच नाही. तुझी शपथ म्हणा, तुझी शपथ.
आपण काय तुम्हाला लोकांनी काय सांगितलं ते तर सांगा.
बरं मी काय ते तू सांगणार आहे खरं?
हा, अहो काय खरं सांगू मी? मी कुठं काय स्टेटस ठेवलाय?
मग तो
तुम्ही काय पाहिलं? कोणाचं काय ऐकलं?
नाही म्हणजे लोकांनी पाहिलं ते तुला खोटं आहे का ते?
काहीच नाही.
तू खरं सांगणार आहे का मला सांग.
लोकांना काय, लोक घोड्यावर बसून देतील आणि पायी चालून नाही.
अरे तो टाकल्याशिवाय लोकांना कळाला का?
काय टाकलं मी?
तो स्टेटसला टाकल्याशिवाय लोकांना कळला का?
काच स्टेटस?
नाही
हा, मला मोबाईल तरी चालवता येतो का?
नाही. अरे तू खरं सांगणार आहे का मला?
हा, तुम्ही पाहते ना.
तू एक जरा ठेव, सांगणार आहे का नाही?
मी चालले घरात आता, मला लय भूक, मला जेवायची भूक लागली.
तुझ्या आईला काय म्हणती?
हो, आओ कुठं काय म्हणले?
काय म्हणली? काय म्हणली तू? खरं सांगणार की नाही?
हा,
खरं सांगणार की मला सांग.
काय सांगू पण खरं?
एका रट्ट्यात तुला खाली बसला आता. अजूनपर्यंत हात नाही उचलला मी तू. आहो तुला मी मारली राणी म्हणून सांभाळलं, राणी म्हणून सांभाळलं.
हा हा,
तुला काय काय पडलं माकून? तो माय सुपारी दिली का? सुपारी दिली का?
आओ तुम्ही शांत व्हा बरं, शांत.
दात पडला आता. खरं सांग, खरं सांग बाई तू काय?
आता खरंच या बाई, तुम्ही म्हणजे मला मारणार आहे का नाही सांग?
हा हा मग रट्ट्यात तो जीव इड रट्ट्यात.
हा, जीव घेणार.
हाय हा, रट्ट्यात नाही. हा जरा ठेव.
मॅच मॅच ठेवला होता स्टेटस.
हा काय?
मग आता तुम्ही मला घराबाहेर जाऊन देती नाही. एक तर मला आहे ना तुम्ही पटतीच नाही, तुम्हाला सांगत.
हा बर, पट पडती रे, पडती रे.
तु- तुम्ही एक तर बा तुमचे, हा एक तर तुम्ही बुट्टे आहे, हाईट कमी, हा एवढे एवढे खुटूक नाही तुम्ही.
बर बर
हा त्याच्यातले त्याच्यात तुम्ही काळे जरा ते, हा एक तर त्याच्यातले त्याच्यात तुमचं काही पोट समजाना, बुंड समजाना, पाट समजाना.
बर. मग तुला आतापर्यंत
आणि मा मा बापाने मा आयुष्याचं वाटोळं केले म्हणून मी स्टेटस ठेवलाय. मी जर मा आई बापा गेले ते म्हणशील तो का सोन्यासारखा नवरा सोडला, म्हणून मी तुम्हाला जिवंत मारणार आहे. सुपारी दिली मी. काय म्हणायचं तुम्हाला म्हणा.
हा बर.
म्हणून माझ्या नवऱ्याला जो मारील ना त्याला आहे ना मी पन्नास हजार रुपये सुपारी ठेवेले. हे मी तुम्हाला आता सगळं खरं सांगितलंय. आता तुम्हाला काय करायचं ते करा. हा हा
हा ना काय ग? ज्यावेळेस मी तुला पाहायला आलो बरोबर.
हा हा.
तो मला पास झालं, तुला पास झालं, बरोबर.
हा.
मग त्यावेळेस सांगायचं ना नकार देऊन.
नकार देऊन नाही, तुम्ही आमच्याशी गद्दारी केली, खोटं बोलले. तुम्ही ज्या वेळेस मोबाईलवर फोटो पाठवला व्हॉट्सअपला ना, त्यावेळेस आहे ना तुमची हाईट जास्त होती, तुमचा कलर आहे ना, तुम्ही ना फिल्टर करून फोटो पाठवला होता, तुम्ही सगळं फिल्टर तुमचं करून पाठवलं होतं, म्हणून मी ते पसंत केलं होतं.
ये बाय. अरे.
माझ्या बापाने मला समक्ष समक्ष पोरग दाखवलं नाही म्हणून मला आहे ना तुम्ही नापसंत आहे आणि मला आहे ना अजिबात दम द्यायचं काम करायचं नाही, नाही तर मी पण काय कमी नाही.
ये बाय, तुला माहिती ना आता. सुपारी सुपारी द्यायच्या आत तुला जागा मारला ध्यानात ठेव.
हा. कोणाला? आणि तुम्ही मला हात हात लावा.
सुपारी द्यायचं काय? ये बाय, ध्यानात ठेव, ध्यानात ठेव.
हा? काय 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 करणार तुम्ही मला?
दाबायला काही टाइम लागणार नाही, एकच मिनिट लागेल फक्त.
हा? दाबा ना.
ध्यानात ठेव.
मला जर दाबलं ना तुमच्या आहे ना एका मिनिटात खांड खांड करील मा बाप.
हा. मला कोणीच काय करू शकत नाही, कोणीच काय करू शकत नाही.
हा, एकाच मिनिटात करील, एका मिनिटात खांड खांड.
एक ध्यानात ठेव. तू मा मुळा उठली ना, मग तुला काय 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 पडलं माकून, काय काय पडलं मला सांग.
हा, उठले.
हाईट बुट्टी आहे, माणूस पटत नाही, काळा आहे, बरोबर ना? तो कोणता चंद्राचा उजेड पडला नाही नाही.
हा, बरोबर आहे. हायच माझा, हायच माझा उजेडच पडला.
ए, तू स्वतःला काय शांत समजते, काल समजते शांती.
या बा, नीट बोलायचं हा? मला नीट बोलायचं, नीट बोलायचं, शिस्त सगळं.
नीट बोला. ए बाय, तुला एकच सांगतो, एकच सांगतो, गच्ची सोड, गच्ची.
हा, जर मा वाटा गेले ना, मला आहे ना हात करून बोलायचं नाही.
बाय, बायको या नात्याने खाली सोड.
जर मला सुपारी नाही ना, नाही ना कुणी आलं पन्नास हजार माय वाचले ना, तरी मी स्वतः तुला खतम करू शकते, एक लक्षात ठेव.
कोण? आणि एक ध्यानात ठेव, तू मा घरात आता राहिला, एक ध्यानात ठेव.
हा, मग काय करणार आहे तुम्ही?
आई बाप तावल तिकडे, ध्यानात ठेव.
काय करणार आहे मला?
तो मला टेटस सुपारी दिली ना, तो आता एक मिनिटात तो मर्डर करील.
मी इड इडच बसते.
एक ध्यानात ठेव.
करा मग, करा, मी इड बसते.
हा, ध्यानात ठेव. हा, काय तू काय म्हणली आता?
काय काय म्हणलं?
काय म्हणली? मला मारून दाखव ना.
हा.
पण तुला एक सांगू का, मी बाय माणसावर हात कधी उचलत नाही.
हा. हा ना.
शेवटी ती बायको राहते.
हा, आता कसं शांत झाला?
एक ध्यानात ठेव. ए शांत, तू असं नको बोलू जरा, शांत झाला. तू लय गुमगुमी असेल ना, हे हे कोणाला दाखव.
हा. हा ना.
शेवटी नवरा आहे, लग्न लावून येईल.
ऐ, मी तुला नवरा मानित नाही, तुला नवराच मानित नाही.
तू नवऱ्याच्या, एक ध्यानात ठेव, तू नवऱ्याच्या घरात राहती.
हा.
एक ध्यानात ठेव. आणि मा नावाचं तिकीट लावले, एक ध्यानात ठेव.
हा, तो नावाची टिकली पण आता काढणार आहे.
आणि तुला लय, तुला जर लय, तुला जर लय हे आलं असेल ना, आणि तुला माहीत सुपारी द्यायची ना, आणि कोणता येतो मारायला ते मला पाहू दे.
हा. हा. हा.
आणि तुला एक सांगतो, आणि तुला संपायला काही टाइम लागणार नाही.
हम्म.
पण आता एक जाऊ दे, फक्त आता तो आपल्याला बोलून घेतो, संपला विषय.
बरं बरं, हा बोलो, कर फोन कर.
हा, फोन करतो. मग तुला किती ये ना गमेंट मला पाहू दे.
बरं बरं.
पाहतो पाहतो.
पण काय
हा मामा, मी काय आता या ना घरी, या ना लवकर, थोडं काम आहे.
काय हो? नेमकं काय काम आहे मग?
काय नाही, तुमच्या पोरीने लय त्रास दिला मला.
कवा?
तुम्ही या इकडे आल्यावर सांगा तुम्हाला.
बरं, येतोय मी आता, बस येते मावाली.
बरं बरं बरं, या लवकर या.
येतो.
हं. हं. येऊ राहील तो बाप आता.
हा, येऊ दे आता, भुकू नका, गपची बसा, बस खाली गपची.
बोकडे तुला तो बाप हे परत सुद्धा आवरून या एकाच मिनिटात, काहीच नाही करायचं, एकाच मिनिटात फक्त गाळा दाबायचं.
हा, गपची बस खाली. हा, दाब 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 ना, दाब ना बा.
ध्यानात ठेव. हा, एकच ध्यानात ठेव.
ये नको सांगू मला, ये जवळ की बेवडे ना, ये तिकडे सांगायचं. हा हा का?
खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा. दम तर नाही स्वतःच्या याच्यात वरून म्हणतो एकच मिनिटात दारू.
बर पाहतो ना तो. हा ना?
येऊ दे मा बापाला सांगते ना मी बी तुझे नाटक.
हम्म.
दिलं तर दिलं दिलं तर दिलं, हे असं घुबड पाहून ते बी एक रुपया कमवायची अक्कल नाहीये.
बर काय काय सांगितलं? हा काय? अरे नीट पाहायचं ना तवा तवा काला हा म्हटली, तवा काला हा म्हटली, का हा म्हटली?
हा हा एक रुपया कमवायची अक्कल आहे का? ए बाय, हात नीट करायचा, नीट हात करायचा नाही तर इकडं थोबाड तिकडं करून दे लगेच थोबाड फोडून टाकील तुला वाटलं असं.
नाही हा का म्हटली? ए बाय हा का म्हटली? नीट बोलायचं हा.
येऊ दे मा बापाला. हा हा मुताट पेतो म्हणाल घरात झोपा काढी तर याला एक रुपया कमवायची अक्कल नाहीये.
हा मग येतो आपल्याला. हा हम्म. नाही ना तुला पोचतो मी, हे जरा ठेव जरा.
हा हा तू पुस राहिला, मा बापाने घबाड दिले एवढं घबाड दिले मला.
हा बाय का मला शेती नाही का? मी उपरे आहे काय?
हा उपरे तुला आहे ना दीड दमडीशी शेती.
उपरे आहे काय? हा अरे वा.
चल हट, माशी नादी नाही लागायचं.
हम्म, मग तो हा येऊ दे ना. दाखव. चम्मा आईला याची शिक हं? घात केला मावाला, सुपारी देते मावाली, म्हणजे हिला कोणी सापडला काय काय माहिती. हं? मग त्यावेळेस बापाला सांगायचं, "हे भाऊ मला पास नाही पोरगा", त्यावेळेसच विचार करायचा ना. हां ना आता नाटक करे काय, मोबाईल स्टेटस ठेवी ती महानवऱ्याला मारायची, मी पन्नास हजार सुपारी देते. हां अरे वा, मग तू काय चालता पाहते काय? हं?
राम राम जावय,
राम राम मामा, बसा.
काय चाललंय?
कधी आता आले काय?
हा ना, इतक्यात तुम्ही फोन केला ते गाई ते व्यापारी न्यायला आलता, त्याला गाय भरून दिल्या.
हा हा हा
म्हणलं आता जावायचा काय अर्जंट फोन आलाय काय नाही.
अच्छा अच्छा.
मग मग तुमची सासू म्हणा पाहुण्याच काय फोन आहे?
हा
म्हणलं काय नाही, ते पाहुणं तापलं होतं. म्हणलं भाऊ मग आलो.
तुम्हाला माहि- तुम्हाला माहिती आहे ना, इथं जावई कधी बोलत नाही, मग काहीतरी झालं असेल घरात तेव्हा तुमच्यावर तापल, बरोबर ना?
हा ते तर आहेच. हा ते तुमच्या सासूला तेच म्हणलं, काहीतरी त्यांची भांडणं झाली.
हा असं. हां हां
सासू म्हणा आता या जाऊन तुम्ही बी काय होतंय ते पा.
अच्छा अच्छा.
म्हणलं आता जाऊ दे, मी जावायला समजू घालतो.
नाही मला काय समजून घाल नका.
हा हां बर
हे बघा सगळं तुमच्या पुरीला विचारा, जर माही काही चूक जर असेल ना तर तुम्ही तुमच्या पायातली काढा, माझ्या दोन मुसकाट टाका.
हां हा का?
हा जरा ठेवा, फक्त तुमच्या पुरीला विचारायचा द्या, तुमच्या पायातली काढायची, जवळच्या तोंडात मारायची, जरा ठेवा.
हां बर. हां ती आमची लायकी नाही ना.
जर नाही खाली ना, जर नाही खाली ना तिच्या आईला बापाच थांबायचं नाही बोला.
नाही पण जावायला महाराज नाही लायकी नाही ना.
जा. नाही नाही सांगतो तुम्हाला, मा जर चुकलं असेल ना तुमच्या पायातली काढायची, जवळ तोंडात मारायची, जरा ठेवा.
बर. ए पुरी, ए पुरी शांता.
हा.
दादा आले का तुम्ही?
हा ना बाई, इतक्यात झालं बाई.
कधी आले?
आता गाय गाय जनावर खाल टाकलं, ती व्यापाऱ्याला गाय दिली, ती गाय चढवली आणि त्याच्या तो नवऱ्याचा फोन आला.
हा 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 पाणी आणू का? आणू का तुम्हाला?
नाही पेलोय आता, हा बस.
पेले का? हा
काय नेमकं या पाहुण्या काय काय फोन केला, काय गडबड आहे, कवर तुमचं मिटव आता.
या बा आता आहे ना तुम्ही तिकडे सरका सरका तुम्ही तिकडे.
हा काय नेमकी गडबड आहे?
आता फोन कोणी केला तुम्हाला?
जावाय ना.
हा मग जावायलाच विचारू, जावायच.
हा आता जावाय लगेच आल्याला पाणी नाही विचारलंच म्हणता तुमच्या पुरीला विचारा.
हा मग सांगाल ना आता जावाई काय झालं
हा
मी काय सांगणार मामा, एक सांगा, मी तुम्हाला काय बोललो आल्या आल्या तुम्ही बोल.
हा तुमच्या पुरीला विचारा.
हा बरं, तुम मा कोण जर चुकलं असेल तुम्ही माझे सासरे बरं, तुमच्या पायातली काढायची मा तोंडात टाकायची.
हा हा हा
हा ध्यानात ठेवा.
हा हा नाही
मा खायचा वायदा आहे का? खायचा वायदा आहे का? नाही ना?
नाही ना नाही.
मग तुमची जे तुम्ही जी जनलेली पोर तिला विचारा शब्दावर.
हां चांगलं बोला बा माशी.
नाही मी काय चुकलं फक्त एवढं विचारा तुमच्या पोरीला. हा विचारा.
काय रे बाई, काय नेमकी गडबड आहे?
सांगा ना आता काला बोलावलं.
मी मी नाही सांगणार, तो काय शिकायला तो सांगायचं.
हा
तुम्हाला एक सांगू का दादा,
हा
हा
मला आहे ना इकडं राहायचं नाही यांच्यापाशी.
मग
हा मला तिकडे यायचंय, वाटलं तर मी ना तिकडे एखाद्याचा गु टाकील, पण मला याच्यापाशी राहायचं नाही.
हां का बरं?
हा या बाय, हा ना एक कवडीच्या कामाचा, एक रुपया रुपया कमवायची अक्कल नाही, मुताट पिऊन येतोय आणि घरातही ना वर तांगड्या करून झोपतोय, काहीच काम करीत नाही.
हां बरं. हां हा का? मग आता
एक पटचं मेलाय ना ते बरोबर आहे.
तेव्हा तुला पाहता म्हणलो होतो बाई.
नाही नाही पाहतानी नाही, तुम्ही सगळा घाला केलाय. तुम्ही मा तुम्ही मला तो मोबाईलवर या घुबडाचा फोटो दाखवला.
म्या काय केलंय? हां
हा मी म्हणलं
नीट बोला, नीट नीट बोल, अजूनही नीट बोल, गोबडा बिबडा नीट बोल.
एक मिनिट ओ जावाई एक मिनिट.
ए बा काय माहिती तुमच्या समोर काय माहिती ती?
अहो एक मिनिट मला ऐकू गुबाड म्हणली, पण मला ऐकू द्या ना काय आहे ते तुमचं.
अहो दादा तुमची पोर कशी,
हा दात पाडेल आता.
हां हा
एवढं माझं शिक्षण होईल आणि तुम्ही या या माकड तोंडाच्या गळ्यात लोटलं मला.
तेव्हा अजूनच
आता तू तवा फुटू पाहून काय म्हणली, दादा तुमची शान धरते मी करते.
काय अहो फोटो ते बरं दिसत होता ना येऊ अंधार तोंडे, आता हे पाना कसं दिसू
हा
म्हणजे फोटो ए नीट बोला,
राहिलं.
नाही भाऊ.
तुला अजूनही सांगतो नीट बोल.
काय
काय म्हणली तो म्हणजे का
हा
या बाय थोडं जरी काय झालं तर या असं मारायला धावत मी कवर
काय म्हणली वा वांड्यार
हा
काय म्हणली?
सहन करायचं सांग बरं.
नेमकं
काय म्हणली तू?
मारा ना तुम्ही,
ओ जावा थोडं बाई
काय म्हणली तू?
हा मा मा
खाली बस, तू
काय म्हणली?
बापा समोर मारा ना तुम्ही, तुमच्या हाताच्या लागल
खाली बस. नाही नाही काही लागू.
पाहिलं काय बोलत आहे तुमची पोर? काय बोलत आहे तुमच्या समोर? जरा ठेवा, जरा ठेवा मामा.
अहो पण शांत बोला ना जावाय तुम्ही.
काय बोलत तुमची पोर?
कस काय आता बोलत ते आडबंगी आजू का आज्ञा नाही ते का हो जावाय, नेमकं काय झालं मग मला सांगा तर नेमकं.
हा काय आडवा काय?
चाव चाव नका करू.
हे बघा मामा, आता तुमची पोर किती चुकली हे तुम्हाला आता दाखवून देतो.
हां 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 नाही, काहीच कमी नाही.
बरोबर बरोबर बरं. माग काही कमी केलं तुम्हाला पास झालं, तुमच्या पोरीला पास झालं म्हणून लग्न केलं ना आपण.
हां हां
काय मी काय बळच माग लागलो का तुमच्या पोरीच्या?
माय पुरीला पासच नव्हता, पण म्या रगडून नेलं ते माय परिस्थितीच्या मानाना. एक तर काय मी लंगडा पांगलाय म्हणलो, माय गेले हातपाय. मग म्हणलो बाई आता मात नाही ताकद दुसरं हुंडा मग हाय पाहुणं चांगलं घे धरून.
हा का?
मग आता तीच परिस्थिती.
बरं हां बरोबर ना.
हां काहीच नाही, असं नाही नसन.
बरं मा घरी काय कमी? काही कमी आहे का? हां बरोबर ना.
हां
बरं तुमच्या पैसे काही लपवलं का मी?
लपवलं काहीच नाही.
लपवलं का मला सांगा.
नाही लपवलं नाही ना
तुमच्या पायाच्या काळ मा तोंड टाका.
ते मान आता नाही.
बरोबर ना? हां बरं.
हां
हे बघा तुमच्या पूर्ण काय केलं माहिती का? डायरेक्ट स्टेटसला फोटो ठेवला बीपी का मा नवऱ्याला जो मारणार असेल त्याला मी पन्नास हजार रुपये देईल.
काय काय हां हा का?
म्हणजे संपू टाका डायरेक्ट.
हा संपवायला.
हा सांगा, जेव्हा सकाळी गावात गेलो देवदर्शन करायला गावात
हां हां बर. हां बर.
देवदर्शन सुद्धा करून द्यायला लोक मला, तर ते म्हणा बाबराव इकडे, बाबराव इकडे.
हां हां
म्हणलं थांब मला देवदर्शन करू द्या, मी येतो म्हणलं. मी म्हटलं चहा तुम्हाला मी पाहिजे.
हां हां हां
ते म्हणा चहाच नाही काय रे, पण इकडे म्हणा असं असं मला ऐकायला आले मोबाईलमध्ये स्टेटसला असं असं आहे.
हां बर. हं.
म्हटलं काय आहे? ते म्हणा अरे तो बायकून असं ठेवलं का बा, जो मानावराला संपील मारून टाकील त्याला मी पन्नास हजार रुपये द्यायला तयार आहे.
बर. हं. हा का?
विचार करा, मला गावातल्या लोकांनी सांगितलं म्हणजे का मामुळा उठली एवढी, काय चुकलं माकडून असं मला सांगा ना.
हां हां नाही रे बाई,
हा?
हा खरंय, मला तो पटत नाही आणि मला आता यांच्यापाशी ना एक सेकंद सुद्धा राहायचं नाही दादा.
खरं आहे का? का बरं? बर. हां हां
मला तुमच्या संग यायचंय आणि तुम्हाला बी मला घरी घ्या न्यायचं असेल तर सांगा, नाही तर मी माझ्या मार्गाने जाणार आहे.
हां
मला तो पण नकोय आणि तुम्ही पण नकोय.
असं नको करू. अरे बाई, मला कारही बी वाईट नाही, जवाई वाईट नाही.
हा हा एक तर तुम्ही ना मला बळच गळ्यात घालेले ते मला आहे ना अजिबात पटेल नाही.
काय ते नाही या बाई, तुला मी फोटो दाखव, तू काय म्हणले पापा मला पास काका.
अहो फिल्टर करून फोटो पाठवला तर असा गोरा पांढरा शुभ्र.
अरे फिल्टर करायला मला काय वेळ आहे का?
हा का?
मी अंगठेदार माणूस आहे, अंगठे बहादूर, मला फिल्टर करून पाठवला.
ओ जवाई, दोन मिनिटं बसा खाली, तुम्ही शांत व्हा थोडे, ऐका कला.
दादा तुम्ही चला चला, मला
हं? त्या आईला
हां
मला नेणार आहे ना तुम्ही, नेणार आहे ना तुमच्यासोबत?
मग काय करायचं नेमकं?
तुमच्या आईच्या हं?
काय करायचं नेमकं?
काय ते तुमची पोरं तुम्ही हे बाय, मा जर घात होत असेल ना, तुमची सोन्याची असेल ना, तिकडे कोणला द्या, तिला सतरा करून द्या, पण मला नका.
नाही मी यावा. हं, हं, हं. बर, पण माझ्या लायकीत ते नाही ना.
मा जर घात होत असेल, मा घात होत असेल ना तिच्यापासून मला नका.
हां
वा हा जोडतो मामा नका, तुमच्या पोरीला तुम्ही सतरा करून द्या.
हं, हं.
चला चला हो दादा.
जा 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 जा
नाही नाही थांब.
दादा मला हेच पाहिजे होतं मला.
जा म्हटलं.
हा चला
हा बस,
हां
चला, तुम्ही उठा उठा लवकर तुम्ही.
तिला सतरा करून द्या बस,
अरे बाय, मी वावर ओपन दिलंय,
ते वावराला काढी लावा हो, चला तुम्ही
तिला सतरा करून द्या,
आण
चला
काय प्रॉब्लेम नाही.
मग घेऊन जाऊ का परत आपल्या घरी यायचं नाही मग
हे बघा मामा, मामा माई लाल सुद्धा घोटाळणार नाही, पण ती जर बामुळा उठली साहेब, जर टेटसलाच होती, हा महाराष्ट्रामध्ये लोक पाहते आहे, महाराष्ट्रामध्ये लोक पाहते आहे का महानवऱ्याला संपवणारा कोण आहे आणि त्याला पन्नास हजार रुपये देते.
परत? आण बॅग आण तवली वय आण आण बरं. हां बर.
म्हणजे ही बायको जगात कोणी ऐकले का?
चला.
ऐका एक मिनिट, एक मिनिट ऐका मग.
जगात कोणी ऐकले का? हा?
दादा तो आता लय या बाय, आता मी चालले हा,
हिच्या आईची जमायची बाय दातच पाहिजे तो आली.
खाली बस
मारायचं काम नाही मला.
चालले
खाली बस,
चला चला तुम्ही दादा नाही चला.
तुझ्या आईला, तू काय रागा रूपा जाते काय? ए निघ, तू सतरा कर निघ.
जाऊ घेऊन चाललो घेऊन मग माहिती परत परत मा दारात येऊ नको, परत मा दारात येऊ नको.
ए मी असं राहील, मी असं राहील म्हटलं ना, असं राहील, असं राहील. ए निघतो का तू पण?
नाही नाही परत येऊ नको, तुला ते सांगतो.
तू निघतो का आता? एका रट्ट्यात मारील आता. हा तू निघ, ए निघ, चल निघ, निघ,
मी चाललो ना, लुटू नको तो घरात. तू कलेक्टर नाही, तुला कुत्रा देत नव्हता कुणी.
चल निघ, निघ, निघ रे लासण्या निघ, निघ म्हटलं तुला,
हा येऊ नको परत, माझा खर्च आणून दे, तो बापाची पेंड नाही.
निघ तू निघ, निघ म्हटलं तुला आता, दात पाडेल दात, निघ, निघ म्हटलं बाय, बा निकाली दिले सोडून मी, चाल निघ, सतरा करू देतो पोरीला वय, निघ.
तू वाकडा जाऊ नको परत, तुला एक सांगतो, परत येऊ नको माझ्या दारात. हा हा का? त्या बापाची पेंड आहे काय? मी वावर ओपून दिलं ते.
ए मला विचार ओपलं का वावर, मला मला विचार ओपलं का?
हा अंगा लुटू नको, बस खाली.
तो आप तो आपुरीची तुला पिवळी करायची होती.
तुझी लायकी होती का ते?
लेख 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 म्हणलं तुला, चाल लेख लेख म्हणलं, दात पडलं मा दारात येईल तू, मी तो दारात येईल.
परत येऊ नको, येऊ नको. चाललोय रे चोद्या, परत चाललोय, बोल नको परत.
लेख लेख तुझ्या आईचा नालायक, तू बाड, अरे बाड खाऊ, बाड खाऊ तू, लेख लेख पोरीची बाड खा तू, मांस खाणार आहे पोरीचा, मांस खाणार आहे.
तुझी लायकी नाही, तुला कुत्रा देत नव्हतं तुम्ही. चाललो तो दारात पाणी गेलो.
ल- नाही लेख बाड खाऊ तुझ्या आईचा, पोरीची बाड खातो, हा?
तुझी लायकी नाही परत माझ्या दारात यायची. हा चाललो, परत येऊ नको माझ्या दारात.
बाड खातो काय? हा? चाल लेख.
चल बाई मर्दी, याचं काय घेऊन बसली याड्या वाकड्याची. चल मर्दी, आपल्या आपल्या घरी जाऊ, तुला चप्पल पाहून देईन मी. चल.
हिच्या आईला हिच्या काय डोळ्यावर भात बांधले होतो हा? बापाला म्हणा हा तिला पास झालो आणि अर्ध्या माने मला म्हणती मा खून करायला निघाली. अरे कोणती बाई अशी नवऱ्याचा खून करणारी? हिला लाज वाटली पाहिजे. अरे भाडकाऊ बापही सुद्धा हा काय कुशीत घालून पुरीला घेऊन गेला. अरे मांस खाणारा भाडकाऊ याच्या चा नालायक जावा याची का हा कशी झाली असेल त्यालाच माहिती. हा त्याचीच आहे काही मला काय माहिती. हा अरे ज्याची त्या त्याला कळलं पाहिजे. रक्त सळसळ करतं माणसाचं. हा सोपं नाही राहते. कोणाचा परपंच नुकसान करू नये. हा तेव्हाच सांगायचं ना मला पास नाही. हा लाज नाही वाटली तेव्हा? तेव्हा गथोडं पाहून मावाला पा अं, परपंच इष्टेक पाहून हा म्हणले. हा लाज नाही वाटली का? आता मावाला सुपाऱ्या त्या आता कोणीतरी भेटलं असेल हँडसम एखादा, गेली असेल त्याच्या मागे. जाऊ दे काय करायचं. त्याच्या बापाला सांगितलं सतरा करून देतो हा पोरीला. बाडगाव म्हटलं तू मांस खाणार आहे अ, पोरीचा. हा जगात आहे का अजून कोणी असं? हा चल जाऊ दे काय होईल ते होईल.